पुणे जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. रात्री 11च्या सुमारास समोरील बाजूस एकट्या महिलेकडे पाहून तरुणाने अंगावरील सर्व कपडे काढले. पुढे काय घटनाक्रम घडला पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या खळबळजनक प्रकाराने एकच खळबळ उडाली आहे. ही घटना अशी की शनिवार दिनांक 23 रोजी विमानतळ परिसरातील खांदवे नगर इथे पीडित फिर्यादी महिलेच्या घराचे बांधकाम सुरू आहे. महिला घराच्या बांधकामास पाणी मारण्यासाठी गेल्या होत्या. वेळ रात्रीची होती. 11 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. फिर्यादी या त्यांच्या बांधकामास पाणी मारत असताना त्यावेळी फिर्यादी यांच्या घरासमोर राहणारा श्रीधर हा त्यांच्या घराच्या बाल्कनीत आला. त्याने अंगावरील सर्व कपडे काढून फिर्यादी यांच्याकडे पाहून अश्लील हावभाव करून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. याबाबत खराडी येथे राहणाऱ्या 28 वर्षीय महिलेने शनिवार दिनांक 24 रोजी विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून श्रीधर गणपत उकिरडे वय वर्ष 25 राहणार मुक्काम पोस्ट कान्हूर मेसाई उकिरडे वस्ती तालुका शिरूर यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी आरोपीला कायदेशीर नोटीस देखील बजावली आहे. या धक्कादायक घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास हवालदार भोसले करत आहेत.